काही महत्त्वाच्या किचन टिप्स. पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामध्ये पनीर कडक होते. ते पण सॉफ्ट होण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा. लगेच पनीर सॉफ्ट होते. जेव्हा कोणतीही भाजी तिखट झाली असेल तर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घाला. यामुळे भाजीचा तिखटपणा कमी होतो. मेंदू वडे करताना वड्याचे पीठ पातळ झाले असल्यास बारीक रवा मिसळावा. याने मस्त छान कुरकुरीत वडे होतात. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून 1 चमचा हरभऱ्याचे डाळ भिजत घाला. यामुळे डोसे खमंग आणि कुरकुरीत होतात. लाल अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ धुवून लाल अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ धुवून पुसून त्याला पीठ लावताना आधी तेल लावा. यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात. कोणत्याही प्रकारचे ठेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे येथे आपले मस्त खुसखुशीत होतात. लाल भोपळा, टरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ असो, गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे लागत नाही. हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्ये बनवा आणि आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळतो. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला. यामुळे चक्कीला चकाकी येते आणि चिक्की चिकटत नाही.